नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
पक्ष तर मोठ्या प्रमाणामध्ये हे बेरोजगारी जमलेले, त्यांना अकरा महिन्याच्या याच्यावर शासनाने घेतलं होतं, परंतु त्यांना त्याच्यामध्ये हे दिलं होतं का बा आम्ही तुम्हाला कंटिन्यू करू यासाठी, परंतु त्यांना आता तर सेवानिवृत्ती केली. काय सांगायला संदर्भात?
सर्वप्रथम मी इथं सांगू इच्छितो की जी शासनाची योजना होती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण, या योजनेअंतर्गत जवळजवळ महाराष्ट्राचे एक लाख पस्तीस हजार युवा या रोजगारा या योजनेअंतर्गत लागलेले आहे. आणि त्यावेळेस मी शासनाचा तिथं अभिनंदन पण करेल की आम्हाला एक रोजगार दिला होता, परंतु आता शासनाने आम्हाला या रोजगारापासून आम्हाला वेगळं केलेलं आहे. आणि शासनाने असं देखील सांगितलं होतं की तुम्हाला पूर्ण तुमचे अकरा महिने झाले, तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार आहे त्याच आस्थापनेमध्ये देण्यात येईल. आणि आमचे अनेक शिक्षक बांधव इथं जमलेले आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व काही आता कार्यमुक्त करण्यात आलेले आहे आणि जवळजवळ एक लाख पस्तीस हजार असे युवा प्रशिक्षणार्थी सगळे बेरोजगार झालेले आहे. तुमच्या माध्यमातून मी फक्त इथं विनंती करेन सरकारला की आम्हाला बेरोजगार करू नका. जो रोजगार तुम्ही आम्हाला दिला होता तो रोजगार आम्हाला कायमस्वरूपी द्या, कारण आम्ही एवढे शिकलेले, आता इथं डी एडवाले बी एडवाले इथं सगळे आम्ही शिकलेलो आहे आणि एवढे सुशिक्षित बेरोजगार म्हणजे एक लाख पस्तीस हजार महाराष्ट्रामध्ये हे होत आहे. फक्त तुमच्या माध्यमातून मी इथं एवढीच विनंती करतो की आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्यावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे आणि मागणी आहे.
तुमचं नाव सांगायचं.
माझं नाव प्रियंका बोर्डे. मी सरकारला मा सरकार जे आहे ते मायबापाचं सरकार आहे, त्या सरकारला एवढंच सांगू इच्छिते की आम्ही ज्या लेडीज आहोत या लेडीजमध्ये आम्हाला घरून बाहेर पडणं आताच्या काळामध्ये पण खूप अवघड आहे. अशा याच्यामध्ये पण आम्ही एवढं शिकून आज तुमचे जे योजना आहे त्याचा लाभ घेतला, तर मायबाप सरकारला एवढं सांगू इच्छिते की या सरकार या योजनेचा आम्हाला कंटिन्यू राहावं यासाठी मी विनंती करते,
कायमस्वरूपी करण्यात यावं.
कायमस्वरूपी करावे अशी विनंती करते.
अ, या संदर्भात आता बघू शकता आपण जिल्ह्याचे खासदार संदीपान भुमरे यांना आता त्या निवेदन दिलेलं आहे आणि त्याचा नक्की विचार होईल. या संदर्भात पाच सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.